नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MS corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघताय म्हणजे तुम्हाला अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. तर ही नुकसान भरपाई कशामुळे मिळाली नसेल तेच आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. आता आणि तुम्हाला ही नुकसान भरपाई अजूनपर्यंत मिळाली नसेल तरी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला काही असे टप्पे सांगणार आहे की ते तुम्हाला करून बघायचे, ते केल्यानंतर तुमची नुकसान भरपाई ही पडू शकते. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळाली नाहीये तर पहिल्यांदा समजून घ्या की तुमची फार्मर ID बरोबर व्यवस्थित झाली का ते तपासायचं आहे. पेंडिंग नसेल किंवा रिजेक्ट नसेल किंवा त्यामध्ये काही सातबारा आणि आपली फार्मर ID मध्ये काही नाव बदल नसेल, हे तुम्हाला 3 पॉईंट बघून घ्यायचे. हे पॉईंट जर तुमचे बरोबर असेल तरी सुद्धा तुम्हाला जे आहे पैसे पडलेले नसतील तुमच्या खात्यामध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, VK number जे आता नुकसान भरपाईची यादी पहिली प्रसिद्ध होत होती तशा प्रकारे अजूनपर्यंत झाली की ज्या शेतकऱ्यांचं फार्मर ID बनलेलं नाहीये किंवा इतर काही कारणामुळे त्या यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, तर ती यादीमध्ये तुमचं नाव बघायचं आहे आणि आपले सरकार केंद्रावर जाऊन KYC करून घ्यायची आहे. KYC व्यवस्थित चालत नाही परंतु पोर्टल चालल्यानंतर ते करून देतील तुम्हाला. आता दुष्काळ यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला VK number घेऊन तुम्हाला KYC करून घ्यायची. VK number जर तलाठी मार्फत यांच्याकडून मिळत नसेल तर तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज द्यायचा आहे की माझा असं असं झालेलं आहे, मला रक्कम मिळाली नाही, माझे दुष्काळ संपूर्ण माझं व्यवस्थित आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला एक फॉर्म देणार आहे, तो फॉर्म पण तुम्ही प्रिंट काढून त्यावर लिहू शकता तुम्हाला जर स्वतः लिहिता येत नसेल तर. अशा प्रकारे हे झालं एक पॉईंट. आता ज्या शेतकऱ्यांचं जे आहे फार्मर ID व्यवस्थित आहे, संपूर्ण व्यवस्थित आहे, परंतु यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि यादीमध्ये नाव येऊन त्यांनी त्यांची KYC केलेली आहे, KYC करून सुद्धा त्यांची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही, तर त्यांनी काय करायचंय, तुम्हाला काय करायचंय, KYC करून तुमची रक्कम जमा झाली नाही तर तुम्हाला चेक करायचंय की आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे, कोणती DBT आहे, त्या बँकेमध्येच जाऊन बघायचे, इतर कोणत्याही बँकेमध्ये बघायचं नाही. त्या बँकेमध्ये जर तुमचा अमाऊंट पडलेला नसेल तर तुम्हाला काय करायचंय, तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज द्यायचा आहे की माझं अमाऊंट पडलेलं नाही, आज अगोदर तलाठी यांना भेटा, तिथून काही रिस्पॉन्स भेटत नसेल तर तुम्हाला तहसीलमध्येच अर्ज द्यायचा आहे. तर तो अर्ज पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता व्हिडिओ जरी अपलोड झाला तर तुम्हाला 2 ते 3 तासामध्ये मी लिंक टाकणार आहे PDF ची, तर तुम्ही त्या PDF घेऊन तुम्हाला तहसीलमध्ये अर्ज करायचा आहे. तिथून जर नाही झालं तर शेवटचा अर्ज आहे तो कलेक्टर ऑफिसला अर्ज द्यायचा आहे. जो कोणताही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार आहे. भरपूर जाग्यावर तलाठी कार्यालयामध्ये टाळाटाळ करत आहेत, आणि तहसीलमध्ये पण काही रिस्पॉन्स एवढा भेटत नाही, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही कलेक्टर ऑफिसला अर्ज देऊ शकता तुमची जर रक्कम जास्त असेल तर. तर मित्रांनो, तुमचं जर नुकसान भरपाईचं अनुदान वितरित झालं तर तुमचं जे रब्बी हंगाम पेरणीसाठी अनुदान मिळत आहे ते पण तुम्हाला वितरित ऑटोमॅटिकली होऊन जाणार आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवर मेसेज करून विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.